आपण कावळवाडी या शेतामध्ये आलो आहोत. आपण त्यांच्याकडून त्यांचं नाव, त्यांचं गाव आपण विचारून घेऊ. राम राम.
राम राम.
तुमचं नाव?
माझं नाव दत्तात्रय तुकाराम गुट्टे, राहणार काळवाडी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
तालुका? हां, बरं. तुम्हाला ज्यावेळेस सुरुवातीला मी औषधं दिले होते त्यावेळेस तुमच्या कापसाची परिस्थिती कशी होती?
चेक मव्यानं चेक खाऊन गेला होता. काहीच नव्हतं. उगा आता मोडायचा म्हणून ठुलाच होता. अचानक सरची भेट झाली आणि हे औषध दिले. तेव्हापासून हो काय दुसरी फवारणी आणि हो काय तुमच्या समोर आहे जे काय असेल ते फळ हो का एकदा.
बोंडाची संख्या खूप मोठी आहे. बोंड बी आताच खूप मोठं झालं बघा.
हा, लय नंबर एक.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, म्हणजे 20 22 तरी बोंड आहे.
हो.
चाप वरीत 40.
हा, चालूच आहे चापा.
चाप तर भरपूर आहे वरी.
पान ठीकच चाप आहे, पान टाकलं चाप आहे.
पाना ठिकाणी चाप आहे.
चाप.
म्हणजे आम्ही जे औषधे दिली होती त्याच्यावर तुम्ही समाधानी आहे?
समाधान, एक नंबर.
एक नंबर आहे.
हो.
म्हणजे तुम्हाला चाप वगैरे चांगली निघाल दिसते.
हो.
ओके. खर्चा बी असा काही एवढा जास्त?
काहीच खर्च नाही. दोन फवारण्या, एक ड्रेचिंग.
दोन फवारण्या एक ड्रेचिंग झाली आहे.
आणि एक ड्रेचिंग.
ओके.
आणि कसलाच कुठलाच रोग नाही. आणखी हो का झाड तुमच्या समोर आहे.
फ्रेश आहे अजून.
फ्रेश आहे. याच्यात काही लबाडी नाही, काय नाही. कुठलं जैविकच जे काय दिले ते तुम्ही त्याच्यावरच.
बस.
हां.
ओके. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल की बा जैविक वापरा?
वापरा, 101% आहे. हो का हे अनुभव तुमच्या समोर आहे. याच्यात काय फसवणूक नाही, काय नाही. जे काय असेल ते येऊन तुम्ही शेत बी बघू शकता.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.